ativrushti आणि वादळाने शेतकऱ्याला खूप मोठ्या नुकसानीला सामोरं जावं लागत आहे.
परवा अतिवृष्टी झाली, वादळ झालं.
या संदर्भात dharashiv जिल्ह्याचे माजी पालकमंत्री madhukarrao chavan यांनी आपली पत्रकार परिषद घेऊन शेतकऱ्याला मदत झाली पाहिजे अशी भूमिका मांडली आहे.
काही भागामध्ये वादळाने झाडं उन्मळून गेली, कोठे गेली, जनावरे मेली, कडब्याचं नुकसान झालं, शेतकऱ्याचं नुकसान झालं, त्याचे पंचनामे अजून झालेले नाहीत. पूर्वीचे जे पंचनामे झाले त्या काय हे विम्या त्याचे पैसे अजून मिळाले नाहीत पूर्ण. निराधार लोकांचे पैसे बँकेत द्यायला पैसे नाही, निराधाराची कमिटी नाही. अशा प्रकारचे हे राज्य चाललेलं आहे. गोरगरिबाकरता नाही, स्वतःच्या स्वार्थाकरताच हे राज्य चालवण्याचं काम सध्या चालू आहे, असं माझं मत आहे.
या वादळानं जे नुकसान झालं त्याची काय अवस्था आहे? वादळाची काय अवस्था आहे?
वादळात पत्रे गेले, जनावरं मेली, कडब्याच्या बनमी उडून गेल्या, अनेक माणसं मेली, जनावरं मेली, त्याची दखल अजून शासनाने घेतली नाही.
पंचनामे.
अजून पंचनामे नाही. कुठे झाले असतील तर सांगावं की पंचनामे झाले ते. एवढं दुसरं काय सांगायचं.